मला मारतो, मला मला मारतो, मला मारतो, मला मारतो. मित्रांनो, परत एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज संडे, मस्तपैकी मी वाजलेत नऊ वाजलेत. तर आज बघूया कुठं जायचा प्लॅन होतोय काय. तर झाला तर जाऊया, बाकीचा आपला आहेच. हा बाबड्या, हा बघा चड्डी घालतोय कधीपासनं, उलटी सुलटी उलटी सुलटी उलटी सुलटी चड्डी घालतोय. चाल उलटी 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 चड्डी उलटी चड्डी घालतोय. हा बघ. पप्पाला का मारतोय?
मला मारलीत ना
मग मी कुठं मारली तुला?
आजी माझ्या पुसाला पत्ता
कशी कुठं बू झालंय बघू दे.
पत्ता
मित्रांनो, याला बू झालंय. कुठं बू झालंय? काय झालंय? चांबडी निघते हाताची,
ती आता तशीच नाही का त्याला व्हॅसलीन पाहता
चांबडी निघते. हिमालयाचा लहान पोरांसाठी यूज करा मस्तपैकी. आपण बाबड्या लावू. काय बोलतात टेमक्या?
त्यांचा पप्पा
तू टेमक्या,
तू तुमचा तुमचा
तू टेमक्या.
थंडी काय
म्हणतो म्हणतो म्हणतो. मित्रांनो, मला मारते. पण मी काय केलंय? मी काय केलंय? मस्त मित्रांनो, बटर आहे, चाय बटर खाऊया का बाबड्या?
ओ हे कशाला काढलं होतं इथं यडपटच काय हो जरासं.
मित्रांनो, मस्तपैकी असा ऊन पडलाय, भारी एकदम जबरदस्त ऊन पडलाय आणि थंडी तर खूप पडले गावी. आणि असं जरा उन्हामध्ये उभं आहे, बरं वाटतं एकदम, भारी वाटतं.
आई आता बोला बघ.
आणि हा इकडे बाबड्या हो गाडी घेऊन आलाय, इकडनं तिकडनं नाचतोय. काय रे, गाडी आली, गाडी आली, गाडी घे तुझी बाजूला. हो ए
आता कोण पत्ता माती आता कोण नाही
कुठं कोण नाही.
आता कोण नाही. काळी काळी पायी.
आई आई पाई
बैल हा बघा वाचला इथे. हा बघ बघ पला गेला. ला आणलं इथं बाहेर खेळायला. तर हा बघा काय करतोय बाबड्या. काय करतोस?
माती बनवतोय,
माती बनवतोयस?
गणपती बनवतोय,
गणपती बनवतोय. अशा दोन गाड्या घेतल्या आणि खेळतोय. माती भरून काय करतोस?
खेळतोय, गणपती बनवतोय, गाडी टाकतोय, गाडी टाकते.
कुठं कर? हम्म माती टाकतोस, तिकडे टाकतोस.
हा मम्मा मारलो ना मला,
हम्म. तुला मारेल मम्मा?
ना मारलो
का मारेल?
कसं मारलो? आई
जाऊन जाऊन बाबड्या तो बघा कुठं लपलाय. येऊन जाऊन त्याला मारतोय आणि चिडतोय मारणाचा.
हा बघ.
हा बघा कुठं शिरतोय. येऊन जाऊन त्याला.
आलाय.
आईचे आवडा पावडा शिवतायत. हिच्या दोन कानफाडात असं वाजव मस्त की मित्रांनो.
मी वाजवू का अशी?
तू एक मार, मी दोन मारतो. चल
नाही नाही,
चल ना, तू दोन मार, मी एक मारलो काय, बरोबर ना मित्रांनो?
मी दहा मारल, दहा,
हा चल दहा मार, मी एकच मारल.
वीस,
हा वीस मार, मी एकच मारल काय, बरोबर ना?
दोन
पन्नास मार, मी एकच मारतो,
तीस,
मी
नाही शंभर.
चालेल ना? हा शंभर मार, मी एकच मारल. का बाबड्या? मी एकच मारल ना? हा बाबड्या
हा बघ, तुला झालाय काय रे?
पळाला. काही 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 लय मस्त, लय मस्त.
मारला ना.
मित्रांनो तो बघ कसं बघतोय तो बघ.
गप्पाचा वाकाली तर.
मग का आला. शी शी घाणेरडी. पेट्रोल काढला होता तो आपण आता टाकू पेट्रोल गाडीमध्ये. बाबा कुठं आहे पेट्रोल? तिथं हा बघा हा पेट्रोल तो बाबड्या घेऊन चाललाय. तो गाडीतनं काढला होता. हा बघा पडल ना?
नाही पडलं.
काय नाही पडत, चियामाटशील तिच्या खाली.
काय म्हणत नाही समजती.
पेट्रोल टाकूया, पेट्रोल संपलाय आणि आज जायचं आहे फिरायला कुठंतरी बाहेर, बघूया. हा बघा, हा पेट्रोल दोन लिटर पेट्रोल आहे, टाकूया.
पा
हम्म.
जाऊ पप्पा.
जेवून दुपारचे साडेबारा वाजले. तर हा बाबड्या मस्त डाल आणि वरती आहे इरडा, डाल इरडा ना बाबड्या, मस्त लागतोय डाल इरडा, मस्तपैकी खाऊ. हे बघा, मस्तपैकी जेवून घेऊ. चला की बाबड्याचं घर हे बघा.
आतलं सामान ठेवलाय.
काय ठेवलेस?
सामान ठेवलाय.
सामान ठेवलेस?
मी सामान ठेवलाय. हे काढून दे.
ते सामान ठेवले.
मी सामान ठेवले. पत्ता ठेवायचा.
मित्रांनो, आपण आता तलोशीला जाणार आहोत. तिथली आई आहे, तिच्या पाया पडायला. मागच्या वेळेला जाईल जाईल बोललो पण काय जायला भेटलं नाही. तर आज जाऊया. हा बाबड्या इकडं जी आहेत दोघं जण. तर ही गाडी आपली, तर चला जाऊया. तिथं फोटो अलाउड तर नाही आहे, तरी पण जेवढं काढता येईल तेवढं काढू आपण. तर चला
अरे पोराला
आपण तलोशीला आलो. तर हे बघा, ही राहिली तलोशी आई.
एवढंच चालायचं, एवढा चालायला पण त्यांना बोचाची गाडी लागतं. काय होय
आणि हा इकडं आपला बाबड्या मस्त एक झोप काढून उठलाय.
पप्पाला
बाबड्या झोप काढून उठलास ना?
नाही बोल, झोपायचं बाकी आहे.
हा, तर चला दर्शन घेऊ, कारण की आतमध्ये मोबाईल अलाउड तर नाही आहे.
मागे सारखा करू नका, नाही तर खासी उघडायची.
<laughs> तर चला दर्शन करून येऊ. फायनली मित्रांनो तलोशीला आले, दुकान लागलेले. आतमध्ये व्हिडिओ तर नाही बनवू शकत, म्हणून इथनंच दाखवतो एवढं. मी ओटी घेतलेली आहे. चला, जे आपण आल्यावर पाय धुवू शकतो इथनं अगोदर, नंतर मग मंदिरात प्रवेश होतो. मागे आपल्या तलोशी आई आहे. मित्रांनो फोटो नाही काढू शकत, दाखवू नाही शकत, फक्त एवढाच दाखवू शकते, बाकी काय नाही. तर चला आता दर्शन झालंय, तर निघू.